जय महाराष्ट्राची एक विशेष बातमी पाहूया. यावर्षी राज्य सरकारनं एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करत सुधारित पीक विमा योजना लागू केली. या नव्या पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना प्रीमियम भरावा लागणार आहे. पीक विमा भरूनही शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्या भरपाई देत नसल्यानं यंदा मराठवाड्यामध्ये तब्बल पीक विमा योजनेकडे पाठ फिरवली आहे. या योजनेला लागू होताच घर घर लागलेली आहे. पाहूयात. राज्य सरकारच्या एक रुपयात पीक विमा योजनेला राज्यभरात चांगला प्रतिसाद मिळाला आणि राज्यातील कोट्यावधी शेतकऱ्यांनी पीक विमा भरला. पण शेतकऱ्यांनी पैसे भरून सुद्धा नुकसान झाल्यावर विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना काहीही दिलं नाही. त्यामुळे यंदा सुधारित पीक विमा सरकारनं लागू करताच मराठवाड्यात फक्त नऊ टक्के शेतकऱ्यांनीच पीक विमा भरलाय. एक्क्याण्णव टक्के शेतकरी पीक विमा भरायला तयार नाहीयेत. पिकांचं नुकसान होऊनही भरपाईची रक्कम विमा कंपन्यांकडून मिळत नाही अशी शेतकऱ्यांची ओरड आहे.
ज्या शेतकऱ्याला विमा भरायची परिस्थिती जी शेतकऱ्यावर ओढवलेली आहेत, तर विम्याचे सर्व निर्देश बदललेले आहेत आणि निसर्गाच्या हातातला खेळ आहे, त्यामुळं विमा येईल का नाही येईल याची काही गॅरंटी नाही. पण आता या कंपन्याच्या मनमानीनं किंवा मागं भरलेले विमे याचे बी कुठला काही मोबदला शेतकऱ्याला पाहिजे तसा मिळाला नाही, त्यामुळं शेतकऱ्यांनी याच्याकडं पाठ फिरवली आहे आणि विमा भरून ह्यो येईन का नाही येईन याची गॅरंटीच नाही.
केवळ एक रुपयात विमा मिळत असल्यानं मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला. मात्र यंदा शासनानं विमा भरपाई संबंधीचे नियम कठोर केलेत. त्याचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या सहभागावर झालाय. दोन हजार चोवीस मध्ये राज्यातील एक कोटी अडुसष्ट लाख बेचाळीस हजार पाचशे बेचाळीस शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला. दोन हजार पंचवीस मध्ये चौदा जुलैपर्यंत केवळ अकरा लाख सत्तेचाळीस हजार आठशे तेरा शेतकऱ्यांनीच विमा घेतलाय. विमा घेणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये एक्क्याण्णव टक्के घट ही नोंदवण्यात आली आहे. आजही शेतकऱ्यांकडून एक रुपयात पीक विमा योजनेचं कौतुक केलं जात आहे, पण सुधारित योजना ही शेतकऱ्यांचे खिसे रिकामे करणारे असल्याची भावना आहे. त्यामुळं एक रुपयात पीक विमा योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी होती आहे.
मागच्या तीन वर्षापासून जे एक रुपयामध्ये पीक विमा हे जे काही शासनाचं धोरण होतं ते धोरण या नवीन शासन निर्णयान्वये रद्द केलेलं आहे. आता जे काही त्या त्या पिकाचं प्रीमियम आहे, विमा हप्ता आहे, तो शेतकऱ्यांना स्वतः भरावा लागेल. आणि दुसरा भाग म्हणजे त्याच्यामध्ये विमा संरक्षणाच्या ज्या बाबी होती पूर्वीच्या जी आरमध्ये, त्याच्यामध्ये पीक वाढीच्या कालावधीमध्ये जर अतिवृष्टी झाली, अनावृष्टी झाली, गारपीट झाली, पुरासारखा प्रसंग आला, कीड रोगामुळं काही नुकसान झालं पिकांचं, पीक काढणीनंतर त्या ह्याच्यावर काहीतरी गारपीट झाली, मोठा पाऊस झाला म्हणून पिकाचं नुकसान झालंय, असे वेगवेगळे ॲड ऑन कव्हर्स होते पूर्वीच्या जी आरमध्ये, ते नवीन जी आरमध्ये काढून टाकलेले आहे.
यावर्षी सध्या तरी खरीप पिकांची अवस्था पावसामुळे बरी आहे. काही ठिकाणी शेतीचं नुकसान झालंय, मात्र विमा कंपन्या हात वर करत असल्यानं शेतकरी विम्याकडे फिरकत नाहीयेत. त्यामुळं सरकारनंच यात गांभीर्यानं लक्ष घालावं एवढीच शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. Bureau report, Jai Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.